नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची अपडेट. जी शेतकरी वाट पाहत होते तीच अपडेट अखेर जाहीर झालेली आहे आणि सर्व शेतकरी बांधवांना अखेर तारीख जाहीर झाल्यामुळे आनंदाची सुखवार्ता कळालेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या खात्यात या दिवशी पैसे वाटप होणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महत्त्वाची अपडेट अखेर दिलेली आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची अपडेट काय असणार आहे, कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे वाटप होणार आहे, ती सर्व काही डिटेल माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे आणि तीच माहिती घेऊन आपण तुमच्यापर्यंत आज ही आलेलो आहोत. त्यामुळे नमो शेतकरी योजनेची तारीख अखेर जाहीर झालेली असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे आणि ती अपडेट सर्व शेतकरी बांधवांना महत्त्वाची ठरणार आहे. कारण आतापर्यंत पी एम किसान योजनेचा दोन ऑगस्टला पैसे जमा केले होते. त्यानंतर सर्व शेतकऱ्यांना काळजी लागलेली होती की आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्तासुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच वितरित केला जाईल, परंतु सरकारने तसं काही पाऊल उचललं नाही आणि अखेर आता शेतकऱ्यांना महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार त्याविषयी सविस्तर माहिती अखेर आलेली आहे आणि तीच माहिती तुम्हाला आपण देणार आहोत. कोणत्या तारखेला शेतकऱ्यांना पैसे वितरित केले जाणार आहेत, तुम्हाला सर्वत्र व्हिडिओ पाहायला भेटत असतील, आज भेटतील, उद्या भेटतील किंवा तारीख देत असतील, परंतु खात्रीशीर तारीख ही तुम्हाला अजूनपर्यंत कोणीही दिलेली नाही आणि तीच तारीख आपण देणार आहोत. गॅरंटेड त्या तारखेला पैसे वाटप होणार असल्याची माहिती समोर येत आहे आणि तीच अपडेट आता आपण जाणून घेणार आहोत. कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे वितरित केले जाणार आहेत ती अपडेट महत्त्वाची ठरणार आहे, कारण नमो शेतकरी योजनेचे रखडलेले पैसे आता शेतकऱ्यांना लवकरच भेटणार आहेत आणि शेतकऱ्यांना आनंदाची वार्ता जी आहे ती अखेर मिळालेली आहे. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ही अपडेट देणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्यात कधी पैसे येणार आपण सांगणार आहोत, परंतु तुमचं नाव आणि जिल्हा तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचा आहे. त्यानंतर आपण तुम्हाला सांगणार आहोत की तुमच्या जिल्ह्यात कधी पैसे पडणार आहेत, कोणत्या तारखेला पैसे पडणार आहेत, तुमच्यासाठी तारीख आपण सांगणार आहोत. डायरेक्ट खात्रीशीर माहिती उपलब्ध झाल्यामुळे हा व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, खात्रीशीर माहिती सर्व शेतकऱ्यांना भेटली पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांना शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचा जिल्हा आणि नाव कळवा, हाईपसुद्धा करा. कमेंट केल्यानंतर हाईपचं ऑप्शन पुढे आले असेल, हाईप करून घ्या आणि हा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेणार आहोत किती तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात सातव्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. गॅरंटेड माहिती आल्यामुळे आपण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत देत आहोत. सातवा हप्ता रखडलेला आहे आणि शेतकऱ्यांना आता तो कधी जमा केला जाणार आहे ती अपडेट नमो शेतकरी योजनेची महत्त्वाची अपडेट आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे आणि तीच अपडेट आपण तुम्हाला आज देणार आहोत.
तारीख अखेर जाहीर झालेली असून तुम्ही तुमचा जिल्हा नक्की कळवा, तुमच्या जिल्ह्यात किती तारखेला पैसे येणार आहेत त्याची अपडेट आपण देणार आहोत. महत्त्वाची अपडेट असणार आहे, कारण आता पहिल्या टप्प्यातील वितरण लवकरच तुमच्या खात्यात पडणार आहे. यादी आलेली आहे, या यादीमध्ये तुमचं नाव आहे का ते कसं चेक करायचं त्याविषयी सुद्धा सविस्तर अपडेट आपण तुम्हाला देणार आहोत. त्यामुळे आनंदाची बातमी असणार आहे सर्व शेतकरी बांधवांसाठी. सर्वत्र तुम्हाला कुठेही पाहायला भेटलेली नाही अशी अपडेट आपण दिलेली आहे आणि सातवा हप्ता अखेर जाहीर झालेला आहे, याची तारीख जाहीर झालेली आहे, त्यामुळे तीच तारीख आपण तुम्हाला देणार आहोत. कोणत्या तारखेला हे पैसे पडणार आहेत, सर्वत्र सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात कधी पैसे येणार आहेत त्याविषयी सविस्तर यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. ती यादी कुठे पाहायची ती सुद्धा सांगणार आहे आणि सातवा हप्ता तुमच्या खात्यात कधी येणार आहे त्याविषयी महत्त्वाची अपडेट आहे. नमो शेतकरी योजनेची जी तारीख आहे ती आपण सांगणार आहोत, परंतु नाशिकमधून एक कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे. पंचवीस तारखेला हा कार्यक्रम आहे आणि आता उद्यापासून हे का या कार्यक्रमात महत्त्वाची घोषणा होणार आहे आणि त्यात ही तुम्हाला नक्की पैसे कधी दिले जाणार आहेत त्याविषयी सविस्तर माहिती आपण देणार आहोत. पुढे तर देणारच आहोत, पण या कार्यक्रमातून डीबीटीचं बटन दाबले जाणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे कधी क्रेडिट केले जाणार त्याचं डीबीटीचं बटन दाबून ठेवणार आहेत आणि शेतकऱ्यांना हे पैसे पडणार आहेत. कधी पडणार आहेत, काय आहे, सर्व काही डिटेल माहिती तुम्हाला पाहायलाच भेटणार आहे. सातव्या हप्त्याची महत्त्वाची अपडेट असणार आहे. सर्व शेतकऱ्यांना हे पैसे तर येणार, परंतु शेतकऱ्यांना ओढ लागलेली आहे. पी एम किसान योजनेचे पैसे जमा झालेले होते दोन ऑगस्टला आणि दोन ऑगस्टच्या नंतर अजूनपर्यंत हे पैसे जमा झाले नाहीत. ऑगस्ट दोन ऑगस्टला जे शेतकऱ्यांचा डाटा केंद्रानं लगेच राज्याला पाठवलेला असतो त्याचा डाटा आल्यानंतर शेतकऱ्यांना लगेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता दिला जात असतो. त्यामुळे महत्त्वाचं आहे की शेतकऱ्यांना आता पैसे कधी जमा केले जाणार आहेत आणि शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे कधी क्रेडिट जा होणार आहेत. नाशिकचा जो कार्यक्रम होणार आहे यामध्ये महत्त्वाची अपडेट तुम्हाला भेटणारच आहे आणि सातव्या हप्त्याची डेट आपण सांगणार आहोत, त्या दिवशीच तुम्हाला शंभर टक्के पैसे पडणार आहेत. इथून मागे आपण सांगितलेल्या ओरिजिनल न्यूज ह्या खऱ्याच ठरत आहेत. त्यामुळे आता आता पंचवीसचा जो कार्यक्रम आहे तो तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. आणि नमो शेतकरी योजनेचे जर तुम्हाला पैसे पाहिजे असतील तर काय करायचं आहे, काय केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत, अन्यथा तुम्ही या लाभापासून वंचित सुद्धा राहणार आहेत का? पी एम किसानचा हप्ता तुम्हाला आलेला आहे का? कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुम्हाला जर पी एम किसानचा हप्ता आला असेल तर काळजी करण्याची गरज नाही, परंतु जर पी एम किसानचा हप्ता आला नसेल तर काय करायचं आहे, काय केल्यानंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत, सर्व काही डिटेल माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये भेटणार आहे. त्यामुळे काय करायचं आहे, काय केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडणार आहेत महत्त्वाचं ठरणार आहे. शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजना या दोनही योजनेचा लाभ जो आहे तो फक्त जर पी एम किसान पडत असेल तरच नमो शेतकरीचा हप्ता तुमच्या खात्यात क्रेडिट केला जात असतो. त्यामुळे तुम्हाला महत्त्वाचं ठरणार आहे. जर तुम्हाला पी एम किसानचा लाभ येत असेल तर नमो शेतकरी योजनेचा लाभ भेटणारच आहे, परंतु जर येत नसेल, रखडला असेल, काही प्रॉब्लेमने राहिला असेल तर मी जे सांगणार आहे ते दोन काम करून घ्यायचे. या दोन काम केल्यानंतर लगेच तुमच्या खात्यात पैसे क्रेडिट केले जाणार आहेत. सर्वात महत्त्वाची अपडेट आपण देणार आहोत आणि महत्त्वाची तुमच्यासाठी ठरणारच आहे, कारण हे जर काम केलं तरच तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत, अन्यथा तुम्ही या लाभापासून वंचित राहू शकता. त्यामुळे तुम्हाला जर वंचित राहायचं नसेल तर हे दोन काम करून घ्या. आधार सीडिंग करून घ्यायचे. आधार सीडिंग जर केलेलं नसेल, तुमचं बँक अकाउंटला आधार लिंक नसेल तर तुमच्या खात्यात हा लाभ वितरित होत नसतो. त्यामुळे आधार सीडिंग करून घ्यायचे. आधार अपडेटसुद्धा करून घ्या. आधार अपडेटसुद्धा करणं गरजेचं आहे. आधार अपडेट केलं, आधार सीडिंग केलं तर तुमच्या खात्यात हे लगेच पैसे क्रेडिट केले जातील. परंतु दुसरं जे काम करायचं आहे, फार्मर I D काढून घ्यायचा आहे. जर फार्मर I D काढलेला नसेल तर फार्मर I D काढून घ्या, कारण कृषी योजनांचा सर्व लाभ घ्यायचा असेल तर फार्मर I D compulsory केलेला आहे आणि फार्मर I D जर नसेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा लाभ भेटणार नाही आणि पी एम किसानचा सुद्धा लाभ भेटणार नाही, कृषी योजनांचा कोणत्याच लाभ भेटणार नाही. त्यामुळे तुम्हाला फार्मर I D card काढून घेणं गरजेचं आहे, कारण महत्त्वाची अपडेट आहे. हे दोन काम जर तुम्ही करून घेतले तर तुमच्या खात्यात लगेच पैसे जमा केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे शासनानं सुद्धा सांगितलेलं आहे हे दोन काम करून घ्यायचे. हे दोन काम केले तर नमो शेतकरी योजनेचा जो सातवा हप्ता आहे तो अखेर त्याची तारीख जाहीर झालेली आहे आणि तीच अपडेट आपण पाहत आहोत. तारीख किती असणार आहे, कोणत्या तारखेला हे पैसे पडणार आहेत, शेतकऱ्यांसाठी जी ओढ लागलेली आहे, आतापर्यंत नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा झाले नाहीत, शेतकऱ्यांना नेमकं कळत नाहीये. शेतकरी म्हणत आहेत की ही योजनाच बंद झाली, परंतु ही योजना बंद झालेली नाही, गॅरंटेड आहे. कारण नमो शेतकरी योजना ही बंद होणारी योजना नाहीच. केंद्राच्या धर्तीवर राज्य शासनाने ही योजना शेतकऱ्यांसाठी राबवलेली आहे. शेती शेती संसाधनाला बळ मिळावं, शेतीसाठी उपयुक्त ठरावी, शेतकऱ्यांना ही योजना महत्त्वाची आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही योजना आहे ही बंद होऊ शकत नाही. लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे त्यामुळे आता शेतकऱ्यांना कुठेतरी उशीर झालेला आहे, कारण लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर ताण पडलेला आहे. त्यामुळे महिलांचे पैसे आणि शेतकऱ्यांचे पैसे, महिलांना लाभ दिला जात आहे परंतु शेतकऱ्यांचा लाभ रखडलेला आहे. त्यामुळे आता सातवा हप्ता अखेर जाहीर झाला आणि त्याची तारीख समोर आलेली आहे. तीच तारीख आपण आता जाणून घेणार आहोत, कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यात लाभ वितरित केला जाणार आहे.
सर्व शेतकरी बांधवांना एक सांगायचं आहे की गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सर्व शेतकऱ्यांना हे पैसे वितरित केले जाणार आहेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात सातव्या हप्त्याचा लाभ वितरित केला जाणार आहे. तुम्हाला दोन हजार रुपयांचं क्रेडिट हे त्या दिवशी पडणार आहे. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने हे पैसे तुमच्या खात्यात पडणार आहेत, कारण त्या दिवशी महत्त्वाचा सण असणार आहे. सर्व महाराष्ट्रासाठी गणेशोत्सव महत्त्वाचा आहे आणि त्या दिवशीच हे पैसे क्रेडिट केले जाणार आहेत. कोणते जिल्हे असणार आहेत तर पूर्ण छत्तीस जिल्ह्यांमध्ये हे पैसे वितरित केले जाणार आहेत. कोणत्या जिल्ह्यात नाही तर सर्व जिल्ह्यात पैसे वितरित केले जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो अखेर त्या दिवशी क्रेडिट केला जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पाहणं गरजेचं असतं. तारीख आपण दिलेली आहे आणि दोन लाख शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेले नाहीत, ते फार्मर I D card काढणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना वारंवार विनंती करूनसुद्धा शेतकरी फार्मर I D card काढत नाही आहेत. जर फार्मर I D कार्डच काढले नाही तर तुम्हाला कोणत्याच योजनेचा लाभ भेटणार नाही. सर्व काही तुमचं आधार कार्ड जसं महत्त्वाचं ठरलेलं आहे तसंच आता शेतकऱ्यांसाठी फार्मर I D card आणि किसान कार्ड हे दोन कार्ड महत्त्वाचे ठरणार आहेत. फार्मर I D card असेल तर किसान कार्डसुद्धा काढून घ्या. किसान कार्ड काढलं तरीसुद्धा तुम्हाला बँकेचे जे काम असतील तुमचे सर्व काही डिटेल ते तुम्हाला फायद्याचे ठरणार आहेत. किसान कार्डसुद्धा तुमच्या फायद्याचं आहे. फार्मर I D card काढून घ्या, तुम्हाला तरच हप्ता पडणार आहे. आणि ते फार्मर I D card काढल्यानंतर ते तुम्हाला पी एम किसान योजनेशी जोडायचे. जर पी एम किसान योजनेशी जोडलं तरच तुम्हाला नमो शेतकरीचा लाभ भेटेल, अन्यथा तुम्हाला जर तुम्ही फार्मर I D card काढलं आणि ते जोडलंच नाही तरीसुद्धा लाभ दिला जाणार नाही. त्यामुळे हे लाभ जर पाहिजे असेल तर पी एम किसानशी फार्मर I D card काढून जोडून घ्या, तरच तुम्हाला हा लाभ वितरित होईल. आणि महत्त्वाची अजून एक अपडेट आहे, पी एम किसानचा लाभ भेटला, नमो शेतकरीचा लाभ भेटला, परंतु आता पीक विम्याचा दुसरा टप्पा जो आहे, मागे तीन हजार पस्तीसशे कोटीचा टप्पा पार पडलेला आहे, आता आठ हजार कोटींचा टप्पा पार पडत आहे. पी एम किसान नमो शेतकरी तर तुम्हाला ॲडव्हान्समध्ये पैसे येणारच आहेत, त्या तारखेला शंभर टक्के खात्रीशीर पैसे येतील. पण आता पीक विमासुद्धा आठ हजार कोटी तुमच्या खात्यात जमा होणार आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यात पाच हजार रुपये, काहींच्या दहा हजार रुपये, काहींच्या बावीस हजार, काहींच्या चोवीस हजार, असे जवळजवळ चाळीस हजार रुपयापर्यंत हे पैसे सर्व शेतकरी खात्यात जमा होणार आहेत. त्यामुळे जर पहिल्या टप्प्यात पी पीक विमा जमा झाला नसेल तर दुसऱ्या टप्प्यात सर्व शेतकऱ्यांना हा पीक विमा दिला जाणार आहे. त्यामुळे महत्त्वाच्या अपडेट आज आपण जाणून घेतलेले आहेत. आणि सातवा हप्ता जी तारीख आहे ती आपण सांगितलेली आहे. दोन हजार रुपये आता शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आज आपण जाणून घेतलेली आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्की कळवा आणि हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. नवीन ऑप्शन आलेलं आहे हाईप करायचं, हाईपसुद्धा करून घ्या. चला तर धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.